साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ व लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आणि पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र सप्तशृंगी गडावरती श्री सप्तशृंगी देवीच्या येत्या 17 एप्रिल ते 23 एप्रिल दरम्यान चैत्र उत्सव सुरू आहे. यासाठी न्यासाच्या वतीने विविध पूजा व विधींसाठी तयारी झाली असून ग्रामपंचायत सुद्धा भाविकांच्या व्यवस्थेसाठी पाणी व स्वच्छतेसाठी नियोजन करीत आहे. रामनवमी निमित्त सकाळी 7:30 वाजता श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्टच्या मुख्य कार्यालयात मंदिरापर्यंत देवीच्या सुवर्ण अलंकारांची व आभूषणाची मिरवणूक काढण्यात आली. आज प्रमुख जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्री चंद डी जगमलानी यांनी सकाळी 7 ते 9 वाजे दरम्यान देवीची पंचामृत महापूजा व महाआरती केली. श्री राम जन्मोत्सव माजी विश्वस्त भूषण राज तळेकर यांच्या हस्ते पूजा करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. या दरम्यान सकाळ संध्याकाळ ट्रस्टच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रघुवीर जोशी, सप्तशृंगी गड.